जेवताना तोंडी लावण्यासाठी आपण पापड, चटणी, लोणचे घेतोच. हे पदार्थ जेवणाची रंगत वाढवतात. आंबट गोड चवीचं हे लोणचं लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतं. हे लोणचे अनेक प्रकारचे बनवले जातात, जसं की कैरीचं लोणचं, मिरचीचं किंवा लिंबाचं लोणचं. तर याच लोणच्याच्या प्रकारातलं आपण आज झटपट होणारं व चटपटीत वर्षभर टिकणारं मिरचीचं लोणचं कसं बनवायचं हे पाहणार आहोत. मिरचीचे लोणचे बाजारात देखील मिळते, पण त्याची चव काहींना आवडते तर काहींना नाही, किंवा ते खूप दिवसांचं बनवलेलं असतं. यामुळे तुम्ही घरच्या घरी झटकीपट आणि चमचमीत हे मिरचीचे लोणचे बनवू शकता. आणि या लोणच्याला बुरशी लागू नये यासाठी मी काही ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता हे झटपट आणि इन्स्टंट मिरचीचं लोणचं तयार करण्यासाठी इथे मी अर्धा किलोच्या प्रमाणात साधारण मध्यम तिखट असलेली मिरची निवडलेली आहे. आता हे मिरचीचं लोणचं तयार करण्यासाठी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरच्यांची निवड करू शकता. यासाठी तुम्ही छोट्या तिखट लवंगी मिरच्यांचा देखील वापर करू शकता किंवा मोठ्या कमी तिखट मिरच्यांचा देखील वापर करू शकता. चवीला मध्यम तिखट असणाऱ्या मिरचीचं लोणचं चवीला एकदम उत्तम लागतं. आता या मिरच्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ निवडून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये एखादी सुद्धा लाल मिरची नाही आणि सडलेली देखील मिरची नाही. या मिरच्या स्वच्छ धुवून एका सुती कापडाने मी स्वच्छ करून घेतल्या आहेत आणि फॅनखाली छानपैकी अशा सुकून घेतलेल्या आहेत. आता हे मिरचीचं लोणचं तयार करण्यासाठी आपल्याला ओलसर मिरच्यांचा वापर करायचा नाही. शक्यतो मिरची स्वच्छ धुवून ती कोरडी करूनच घ्यायची आहे. शक्यतो हे लोणचं करण्यासाठी फ्रेश म्हणजे ताजी आणलेलीच मिरची निवडायची आहे. आता ही मिरची आपण कट करून घेऊयात. या मिरचीचे मी बारीक बारीक तुकडे कापून घेतलेले आहेत. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्यांचा आकार जो ठेवायचा आहे त्या आकारात तुम्ही ही मिरची कापू शकता. ही लोणचं बनवल्यानंतर हे लोणचे बरणीत भरण्यापूर्वी ते स्वच्छ असल्याची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. जर बरणी स्वच्छ नसली तर त्यामध्ये काय होतं, बुरशी वाढण्याचा धोका जास्त असतो, त्यामुळे लोणचं खराब होऊ शकतं. हे लोणचं बरणीत ठेवण्यापूर्वी बरणी गरम पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि उन्हात मस्तपैकी अशी वाळवून घ्यायची आहे. आणि शक्यतो ही बरणी कुठेही ओलसर नसावी. शक्यतो काय करायचं, लोणचं स्टोअर करण्यासाठी काचेच्या बरणीचाच वापर करायचा आहे. आता या बरणीमध्ये लोणचं भरल्यानंतर हे लोणचं वर्षभर टिकण्यासाठी आणि सोबतच या बरणीमध्ये हे लोणचं भरल्यानंतर या लोणच्याला बुरशी लागू नये यासाठी मी पुढे तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. आता या बरणीमध्ये हे लोणचं भरल्यानंतर या लोणच्याला बुरशी लागू नये यासाठी काय करायचं आहे, तर गॅसवर मी एक तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि त्यामध्ये साधारण पोहे खायच्या चमच्याने एक चमचा हिंग घेतलेली आहे. आता गॅस चालू करून आपल्याला हिंग ही मस्तपैकी अशी गरम करून घ्यायची आहे आणि ही हिंग गरम झाल्यानंतर याच्यातून धूर निघेल. तर काय करायचं, या धुरावर ही बरणी अशा पद्धतीने धरायची जेणेकरून हा धूर या बरणीत जाईल. ही बरणी एक ते दोन मिनिटांसाठी या हिंगावर धरायची आहे. आणि जर तुम्ही अशा प्रकारे या बरणीला जर आतून या हिंगाचा धूर दिला तर तुमचं लोणचं अजिबात खराब होणार नाही. वर्षभर हे लोणचं तुमचं टिकेल आणि या लोणच्याला अजिबात बुरशी लागणार नाही. पण एक ते दोन मिनिटांसाठी या धुरावर ही बरणी अशीच धरून ठेवायची आहे.
आणि या बरणीमध्ये धूर भरल्यानंतर लगेचच या बरणीला झाकण लावून घ्यायचं. तर अशा प्रकारे जर तुम्ही ही ट्रिक फॉलो केली तर तुमचं वर्षभर हे लोणचं टिकेल आणि अजिबात या लोणच्याला बुरशी लागणार नाही. चटपटीत लोणचं बनवण्यासाठी इथे आपल्याला काही जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. आता हे सर्व साहित्य मोजून घेण्यासाठी एखादा पोहे खायचा चमचा सेट करायचा आहे आणि त्या चमच्याने चार चमचे इथे मी मोहरी घेतलेली आहे आणि सोबतच एक चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत आणि सारख्याच चमच्याने एक चमचा बडीशेप घेतलेली आहे आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मंद आचेवर मस्तपैकी असे भाजून घ्यायचे आहेत, पण याचा जास्त करून आपल्याला रंग बदलू द्यायचा नाही. हे सर्व जिन्नस भाजायला काही जास्त वेळ लागत नाही. अवघ्या दोन मिनिटांमध्ये हे सर्व जिन्नस मस्तपैकी असे भाजून झालेले आहेत आणि तुम्ही याचा रंग पाहू शकता, हलकासा बदललेला आहे आणि हे थोडेसे तडतड उडायला लागलेले आहेत. तेव्हा गॅस बंद करायचा आणि यांना थोड्या वेळासाठी एका प्लेटमध्ये गार होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आणि यांना जास्त देखील भाजून घ्यायचं नाही आणि यांचा जास्त रंग देखील बदलू द्यायचा नाही. जर हे जास्त वेळ भाजून घेतले तर यांची चव कडू लागेल. आता गॅस बंद केलेला आहे. आता हे सर्व जिन्नस प्लेटमध्ये बाहेर काढून घ्यायचे आहेत. आणि हे भाजून घेतलेले सर्व जिन्नस मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकून दिलेले आहेत आणि यांना मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. यांची जास्त बारीक देखील पावडर तयार करून घ्यायची नाही, हलकेसे याचे थोडेसे जाडसर कण राहिले पाहिजे अशा पद्धतीनं हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आता पुन्हा त्याच पॅनमध्ये साधारण पाऊण वाटी भरून मी इथे तेल घेतलेलं आहे. आता इथे तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता आणि या तेलातून मस्तपैकी धूर निघेपर्यंत हे तेल कडकडीत असं गरम करून घ्यायचं. मी कडकडीत गरम करून घेतलेला आहे. आता गॅस बंद केलेला आहे आणि पोहे खायच्या चमच्याने एक चमचा इथे मी हिंग घेतलेली आहे आणि पुन्हा सारख्याच चमच्याने अर्धा चमचा एवढी हळद घेतलेली आहे आणि साधारण दोन चमचे एवढं इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे. हे लाल तिखट चवीला असं तिखट नाही, फक्त याने काय होतं मस्त असा रंग या लोणच्याला येईल. गरम तेलामध्ये हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे लोणचं तुम्हाला जास्त दिवस टिकण्यासाठी काय करायचं आहे, लोणच्यामध्ये भरपूर प्रमाणात तेल घालायचं, जेणेकरून काय होतं हे लोणचं बऱ्याच दिवस टिकतं. तेल हलकंसं गार होत आहे तोपर्यंत इकडे एक मोठा बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे चिरलेली मिरची टाकलेली आहे. आता यामध्ये मी लिंबाचा रस टाकलेला आहे. इथे मी पाच ते सहा लिंबाचा रस घेतलेला आहे. आता यामुळे काय होईल, हे लोणचं जास्त दिवस टिकेल आणि मस्तपैकी खायला हे चटपटीत लागेल. मिक्सरला फिरून घेतलेले सर्व जिन्नस यामध्ये टाकून दिलेले आहेत. आता हा लिंबाचा रस आणि हे सर्व जिन्नस या मिरचीमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. आता हा सर्व कोरडा मसाला सर्व मिरचीला लागला गेला पाहिजे अशा प्रकारे हा सर्व मिरचीला लावून घ्यायचा आहे. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकून झाल्यावर यामध्ये हे मीठ चांगलं एकजीव करून घ्यायचं. यामध्ये आपण तर चवीपुरतं मीठ टाकलेलंच आहे, पण अर्धासा चमचा यामध्ये मिठाचा वापर शिल्लकच करायचा, जेणेकरून काय होतं या मिठामुळे देखील आपलं लोणचं जास्त दिवस टिकतं, लवकर खराब होत नाही आणि याला बुरशी देखील लागत नाही. हे मीठ आणि हे सर्व मसाले यामध्ये मी पूर्ण एकजीव करून घेतलेले आहेत. आणि या मिरचीमध्ये हे सर्व साहित्य एकजीव करून झाल्यानंतर हे लगेचच तेलाचं मिश्रण या मिरचीमध्ये टाकून द्यायचं आहे.
लगेचच हे तेलाचं मिश्रण या मिरच्यांमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. पहा, अतिशय कमी वेळेमध्ये आपण हे झटपट आणि इन्स्टंट हे मिरचीचं चटपटीत लोणचं बनवलेलं आहे. या लोणच्याला रंग देखील तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर आलेला आहे. मिरचीमध्ये हे सर्व मिश्रण एकजीव करून झाल्यानंतर लगेचच हे मिश्रण या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. पाहिलं ना, अगदी कमीत कमी वेळेमध्ये झटकीपट आणि कमीत कमी साहित्यामध्ये आपण हे इन्स्टंट मिरचीचं लोणचं बनवलेलं आहे. आणि हे लोणचं जास्त दिवस टिकवायचे असेल तर स्वच्छतेची काळजी घ्यायलाच हवी. अस्वच्छ हात चमच्याने किंवा हाताने हे लोणचं घ्यायचं नाही. लोणचं नेहमी हवाबंद डब्यात आणि थंड ठिकाणी स्टोअर करून ठेवायचं. एखाद्या गरम ठिकाणी किंवा एखाद्या पाण्याच्या ठिकाणी देखील ही बरणी ठेवायची नाही. लोणच्याला अजिबात पाण्याचा स्पर्श होऊ न देता मस्तपैकी हवाबंद डब्यात स्टोअर करून ठेवायचं. असं केल्यानं काय होतं, हे लोणचं जास्त दिवस टिकतं आणि हे लोणच्याला अजिबात बुरशी लागत नाही. तर तयार आहे आपलं हे इन्स्टंट चटपटीत मिरचीचं लोणचं. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या छानशा रेसिपीसोबत.